तर हॅलो, SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण शेपूची भाजी कशी बनवायची ते बघूयात. इथे मी शेपूची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे निवडून. आता तिला आपण असं छान बारीक कापून घ्यायचं आहे आणि तिला आता छान अशी शिजवून घ्यायची. बघू शकता आपण शेपूची भाजी अशी बारीक चिरून अशी छान शिजण्यासाठी ठेवलेली आहे. तिला छान अशी शिजवून घ्यायची आहे. आपली भाजी अशी छान आता थंड झाली थोडी. त्याच्यात आपण 2 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी इथे 2 चमचे बेसन पीठ टाकते. 2 किंवा तुम्ही 1 पण टाकू शकता, मी 2 टाकते. तर आता याला छान अशी घोटून घ्यायची बेसन पीठ टाकल्यानंतर. पीठ नाही झालं पाहिजे, छान असे एकजीव करून घ्यायचे पीठ टाकल्यानंतर. तर चला आता आपण हे बेसन पीठ हे भाजीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचे, चांगलं घोटून घ्यायचे हे अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता मी पातेलं घेतलेलं आहे. पातेलं ते गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. 2 चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापून झालं की आपण 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे. आणि इथे मी लसूण आणि हिरवी मिरची अशी छान अशी ठेचून घेतलेली आहे. इथे बघू शकता इथे छोट्या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची आहे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये दळून घेतली तरी चालेल. आणि हे आता आपण आपले जिरे परतून झाले की आपण त्याच्यात हिरवी मिरचीचा ठेचा त्याच्यात टाकून द्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपले जिरे परतून झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण हा ठेचा टाकून घ्यायचा आहे. खूप फोडणीत परतून घ्यायचा. थोडे मी 4-5 शेंगदाणे पण टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे पण छान लागतात ह्या भाजीमध्ये. तर आता मी इथे बेसन पीठ आणि शेपूची भाजी अशी छान घोटून घेतलेली आहे याच्या साहाय्याने. तर आता याच्यामध्ये आपण टाकून घ्यायची आहे फोडणीत. टाकून घेतल्यानंतर याला छान अशी परतून घ्यायची, हलवून घ्यायची, चांगलं मिक्स करून घ्यायची आणि चांगले 10-15 मिनटं याला छान अशी शिजवून घ्यायची आहे, 15-20 मिनटं. इथे बघू शकता थोडे आपण पाऊण चमचा हळद पण टाकून घेतलेली आहे आणि याला छान असं शिजवून घ्यायचे. आता 2-3 उकळ्या काढून घ्यायच्या आहे चांगलं. आता त्या भाजीमध्ये आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथे साधारण अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान असं शिजवून घ्यायची ही भाजी, छान लागते ही भाजी. तर इथे बघू शकता आपली भाजी 10-15-20 मिनिटामध्ये छान अशी शिजून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने 10-15-20 मिनिटामध्ये छान आपली शेपूची भाजी, अशा पद्धतीची शेपूची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.